सांगली महापालिकेतील निविदा वॉर पुन्हा एकदा उफाळले. निविदा मॅनेजवरून माजी उपमहापौराची ठेकेदार पुत्रास मारहाण केल्याची चर्चा. सांगली महापालिकेतील निविदा मॅनेजच्या वादातून माजी उपमहापौराकडून एका बड्या ठेकेदाराच्या मुलाला मारहाण व धक्काबुक्की झाली. येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सकाळी ही घटना घडली. पोलीस दप्तरी नोंद नसली तरी पालिका वर्तुळात मात्र जोरदार चर्चा होती. यानिमित्त महापालिकेतील निविदा वॉर पुन्हा एकदा उफाळली आहे.
महापालिका सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा प्रशासनातर्फे सध्या विविध कामांच्या निविदा प्रसिद्ध झाल्या आहेत. त्याचे ठेकेदारांमध्ये नेहमीच्या सामंजस्याने वाटप होत असतं. अनेक नगरसेवक हे ठेक्यातील स्लीपिंग पार्टनर असतात. त्यांनी आपले राजकीय वजन वापरून कामे मिळवायची आणि ठेकेदारांनी त्यातला टक्का घ्यायचा असा राजमान्य रूढ व्यवहार असतो. शिवाय त्या त्या भागातील नगरसेवकांचा टक्का असतो. अलीकडे त्यातील मक्तेदारीला सत्ताधारी गटातील काहींकडून धक्के बसत आहेत. वाटपात हस्तक्षेप केल्यानंतर पुन्हा मॅनेज होतं. सत्ताधारी भाजपमधील वरिष्ठ वर्तुळातील पदाधिकाऱ्यांमध्ये महापालिकेच्या आवारात मारहाणीचे प्रकार याआधी घडले आहेत. त्यातील ही पुढची कडी आहे. काही ठेकेदारांनी तर 10% लाच द्यावी लागत असल्याची तक्रार दाखल केली आहे. खासदार विशाल पाटील यांनी महापालिकेत खालच्या पातळीवर भ्रष्टाचार कमी झाला असला तरी वरच्या पातळीवर तो बोकाळला आहे अशी कबुली दिली आहे. या प्रक्रियेमध्ये काही माजी नगरसेवकांचा थेट संबंध असल्याची चर्चा आहे. आजच्या धक्काबुक्की प्रकरणामुळे हा वाद पुन्हा एकदा चर्चेला आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.